नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, K S academy YouTube channel आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण येणाऱ्या महाराष्ट्रातील सर्वच भरतींकरिता अत्यंत महत्त्वपूर्ण काही प्रश्न पाहणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे. का तर मित्रांनो, तुम्हाला असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ नक्कीच पाहायला मिळतील. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक पहिला, पहिले अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्षपद कोणी भूषविले? पहिले अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्षपद कोणी भूषविले? तर ऑप्शन क्रमांक एक न्यायमूर्ती रानडे यांनी भूषविले होते. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दुसरा, असहकार चळवळ कोणत्या वर्षी घडून आली? असहकार चळवळ कोणत्या वर्षी घडून आली? तर ऑप्शन क्रमांक चार एकोणीसशे वीस या वर्षी असहकार चळवळ घडून आली होती. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तिसरा, खालीलपैकी भारतीय बिस्मार्क असे कोणाला म्हणतात? खालीलपैकी भारतीय बिस्मार्क असे कोणाला म्हणतात? तर ऑप्शन क्रमांक एक सरदार वल्लभभाई पटेल हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौथा, म्हैसमाळ हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? म्हैसमाळ हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन औरंगाबाद या जिल्ह्यामध्ये म्हैसमाळ हे थंड हवेचे ठिकाण आहे. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पाचवा, श्रीनगर शहर कोणत्या नदी काठावर वसलेले आहे? श्रीनगर शहर कोणत्या नदी काठावर वसलेले आहे? तर ऑप्शन क्रमांक एक झेलम या नदीच्या काठावर श्रीनगर हे शहर वसलेले आहे. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सहावा, आयेशा मलिक हे कोणत्या देशाचे पहिले महिला सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश बनले आहेत? आयेशा मलिक हे कोणत्या देशाचे पहिले महिला सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश बनले आहेत? तर ऑप्शन क्रमांक दोन पाकिस्तान हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सातवा, भारतातील पहिल्या ओपन रॉक म्युझियमचे उद्घाटन जितेंद्र सिंह यांनी खालीलपैकी कोठे केले आहे? भारतातील पहिल्या ओपन रॉक म्युझियमचे उद्घाटन जितेंद्र सिंह यांनी खालीलपैकी कोठे केले आहे? तर ऑप्शन क्रमांक एक हैदराबाद या ठिकाणी केलेले आहे. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक आठवा, डॅश ही भारतातील सर्वात लांब हिमनदी आहे. डॅश ही भारतातील सर्वात लांब हिमनदी आहे. तर ऑप्शन क्रमांक चार सियाचीन हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक नववा, पाथरी हिंगणी एक रुखा हे तलाव कोणत्या जिल्ह्यात आहेत? पाथरी हिंगणी एक रुखा हे तलाव कोणत्या जिल्ह्यात आहेत? तर ऑप्शन क्रमांक एक सोलापूर हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दहावा, गोदावरी गोदावरी आणि कृष्णा नदी दरम्यान कोणते सरोवर आहे? गोदावरी आणि कृष्णा नदी दरम्यान कोणते सरोवर आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन कोलेरू सरोवर हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अकरावा, खालीलपैकी कोणत्या ठिकाणचे ऐतिहासिक नाव मोमिनाबाद असे होते? खालीलपैकी कोणत्या ठिकाणाचे ऐतिहासिक नाव हे मोमिनाबाद असे होते? तर ऑप्शन क्रमांक चार आंबेजोगाई हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बारावा, हनुमंते घाट हा डॅश डॅश आणि डॅश डॅश यांच्यामध्ये आहे. हनुमंते घाट हा डॅश डॅश आणि डॅश डॅश यांच्यामध्ये आहे. तर ऑप्शन क्रमांक एक कोल्हापूर कुडाळ हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेरावा, अमरावती जिल्ह्यात खालीलपैकी कोणता धबधबा आहे? अमरावती जिल्ह्यात खालीलपैकी कोणता धबधबा आहे? तर ऑप्शन क्रमांक चार मुक्तागिरी धबधबा हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौदावा, महाराष्ट्र राज्याच्या उत्तर सीमेवर कोणता डोंगर स्थित आहे? महाराष्ट्र राज्याच्या उत्तर सीमेवर कोणता डोंगर स्थित आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन सातपुडा हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंधरावा, महाराष्ट्राच्या कोणत्या जिल्ह्यात अजिंठा वेरूळ लेणी आहेत? महाराष्ट्राच्या कोणत्या जिल्ह्यात अजिंठा व वेरूळ लेणी आहेत? तर ऑप्शन क्रमांक तीन औरंगाबाद हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सोळावा, भामरागड टेकड्या खालीलपैकी कुठे स्थित आहे? भामरागड टेकड्या खालीलपैकी कुठे स्थित आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन गडचिरोली या ठिकाणी भामरागड टेकड्या आहेत हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सतरावा, सातारा जिल्ह्यात कोणता पहिला आधुनिक साखर कारखाना एकोणीसशे तेहतीसमध्ये स्थापन झाला? सातारा जिल्ह्यात कोणता पहिला आधुनिक साखर कारखाना एकोणीसशे तेहतीसमध्ये स्थापन झाला? तर ऑप्शन क्रमांक चार पलटण शुगर वर्क्स हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अठरावा, मांगीतुंगी शिखर कोणत्या जिल्ह्यात आहे? मांगीतुंगी शिखर कोणत्या जिल्ह्यात आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन नाशिक जिल्ह्यामध्ये मांगीतुंगी शिखर आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणीसवा, सर्वाधिक जागतिक वारसास्थळे असणारा देश कोणता आहे? सर्वाधिक जागतिक वारसास्थळे असणारा देश कोणता आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन इटली हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक वीसवा, भारतातील एकोणचाळीसवे जागतिक वारसास्थळ ठरलेले राम अप्पा मंदिर डॅश या देवाचे आहे. भारतातील एकोणचाळीसवे जागतिक वारसास्थळ ठरलेले राम अप्पा मंदिर डॅश या देवाचे आहे. तर ऑप्शन क्रमांक तीन भगवान शंकर या देवाचे आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकवीसवा, मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ कुठे आहे? मुंबई उच्च न्यायालयाचे खालीलपैकी खंडपीठ कुठे आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन नागपूर या ठिकाणी करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बावीसवा, स्वदेशी वस्तू प्रचारिणी सभा या संस्थेच्या अध्यक्षपदी कोण विराजमान होते? स्वदेशी वस्तू प्रचारणी सभा या संस्थेच्या अध्यक्षपदी कोण विराजमान होते? तर ऑप्शन क्रमांक दोन लोकमान्य टिळक हे विराजमान होते हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेवीसवा, साहित्य अकादमी पुरस्कार दोन हजार वीस प्राप्त उदय ही कादंबरी कोणी लिहिली आहे? साहित्य अकादमी पुरस्कार दोन हजार वीस प्राप्त उदय ही कादंबरी कोणी लिहिली आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन नंदा खरे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चोवीसवा, कैमूरच्या टेकड्या खालीलपैकी कोणत्या पर्वत रांगेत आहेत? कैमूरच्या टेकड्या खालीलपैकी कोणत्या पर्वत रांगेत आहेत? तर ऑप्शन क्रमांक एक विंध्य रांगा हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंचवीसवा, आंबाघाट कुठून कुठे जाताना येतो? आंबाघाट कुठून कुठे जाताना येतो? तर ऑप्शन क्रमांक तीन कोल्हापूर ते रत्नागिरी हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सव्वीसवा, नोव्हेंबर दोन हजार एकवीसमध्ये पार पडलेल्या आंतरराष्ट्रीय टी ट्वेंटी क्रिकेट विश्वकप कोणत्या देशाने जिंकला आहे? नोव्हेंबर दोन हजार एकवीसमध्ये पार पडलेल्या आंतरराष्ट्रीय टी ट्वेंटी क्रिकेट विश्वकप कोणत्या देशाने जिंकला आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन ऑस्ट्रेलिया या देशाने जिंकला आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सत्तावीसवा, एक डिसेंबर दोन हजार एकवीस रोजी भारतीय नौसेनेचे नवे प्रमुख खालीलपैकी कोण बनले आहेत? एक डिसेंबर दोन हजार एकवीस रोजी भारतीय नौसेनेचे नवे प्रमुख खालीलपैकी कोण बनले आहेत? तर ऑप्शन क्रमांक दोन आर हरिकुमार हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अठ्ठावीसवा, कथक हा नृत्य प्रकार भारतातील कोणत्या राज्याशी संबंधित आहे? कथक हा नृत्य प्रकार भारतातील कोणत्या राज्याशी संबंधित आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन उत्तर प्रदेश राज्याशी संबंधित आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणतीसवा, रेडक्लिफ रेषा कोणत्या दोन देशांदरम्यान आहे? रेडक्लिफ रेषा कोणत्या देशांदरम्यान आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन भारत पाकिस्तान दरम्यान रेडक्लिफ ही रेषा आहे ही आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तीसवा, खालीलपैकी कोणत्या नद्या पासून जास्त जलविद्युत निर्मिती होते? खालीलपैकी कोणत्या नद्या पासून जास्त जलविद्युत निर्मिती होते? तर ऑप्शन क्रमांक दोन दक्षिणेतील पुनर्वाहिनी नद्या हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकतीसवा, कावेरी नदीवरील पहिला जलविद्युत निर्मिती प्रकल्प डॅश येथे आहे. कावेरी नदीवरील पहिला जलविद्युत निर्मिती प्रकल्प डॅश येथे आहे. तर ऑप्शन क्रमांक चार शिवसमुद्रम हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बत्तीसवा, खालीलपैकी कोणता पर्वत महाराष्ट्रातील प्रमुख जलविभाजक आहे? खालीलपैकी कोणता पर्वत महाराष्ट्रातील प्रमुख जलविभाजक आहे? तर ऑप्शन क्रमांक एक सह्याद्री पर्वत हा महाराष्ट्रातील प्रमुख जलविभाजक आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेहतीसवा, खालीलपैकी कोणता किनारा भारताच्या पूर्व किनाऱ्याचा भाग आहे? खालीलपैकी कोणता किनारा भारताच्या पूर्व किनाऱ्याचा भाग आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन कोरोमंडल किनारा हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौतीसवा, सालेर मुल्हेर हा किल्ला कोणत्या जिल्ह्यात आहे? सालेर मुल्हेर हा किल्ला कोणत्या जिल्ह्यात आहे? तर ऑप्शन क्रमांक एक नाशिक जिल्ह्यामध्ये सालेर मुल्हेर हा किल्ला आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पस्तीसवा, महाराष्ट्रातील कोणत्या प्रशासकीय विभागात सर्वात जास्त जिल्हे आहेत? महाराष्ट्रातील कोणत्या प्रशासकीय विभागात सर्वात जास्त जिल्हे आहेत? तर ऑप्शन क्रमांक तीन औरंगाबाद हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक छत्तीसवा, खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात चामड्यांच्या वस्तू बनवण्याचा उद्योग मोठ्या प्रमाणावर चालतो? खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात चामड्यांच्या वस्तू बनवण्याचा उद्योग मोठ्या प्रमाणावर चालतो? तर ऑप्शन क्रमांक एक कोल्हापूर हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सदोतीसवा, महाराष्ट्रातील कुठल्या जिल्ह्यात सर्वात कमी वनक्षेत्र आहेत? महाराष्ट्रातील कुठल्या जिल्ह्यात सर्वात कमी वनक्षेत्र आहेत? तर ऑप्शन क्रमांक एक लातूर हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अडतीसवा, राज्याच्या करविषयक हित संबंधाचे संरक्षण याविषयी डॅश या कलमात तरतूद दिली आहे. राज्याच्या करविषयक हित संबंधाचे संरक्षण याविषयी डॅश डॅश या कलमात तरतूद दिली आहे. तर ऑप्शन क्रमांक दोन कलम दोनशे चौऱ्याहत्तर हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणचाळीसवा, प्राथमिक सहकारी कृषी ग्रामीण विकास बँक या कोणत्या बँकेच्या सदस्य किंवा शाखा असतात? प्राथमिक सहकारी कृषी ग्रामीण विकास बँक या कोणत्या बँकेच्या सदस्य किंवा शाखा असतात? तर ऑप्शन क्रमांक एक राज्य सहकारी कृषी ग्रामीण विकास बँक हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चाळीसवा, महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणती नदी खचदरीतून वाहते? महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणती नदी खचदरीतून वाहते? तर ऑप्शन क्रमांक एक तापी हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एक्केचाळीसवा, खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याची सीमा ही तेलंगणा राज्याच्या सीमेशी कमीत कमी लागून आहे? खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याची सीमा ही तेलंगणा राज्याच्या सीमेशी कमीत कमी लागून आहे? तर ऑप्शन क्रमांक चार यवतमाळ हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बेचाळीसवा, महाराष्ट्रातील मूळचे आदिवासी कोण आहेत? महाराष्ट्रातील मूळचे आदिवासी कोण आहेत? तर ऑप्शन क्रमांक एक माडिया गोंड, कातकरी आणि कोलम हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक त्रेचाळीसवा, मेळघाट व्याघ्र प्रकल्प डॅश डॅश जिल्ह्यात वसलेले आहे. मेळघाट व्याघ्र प्रकल्प डॅश डॅश जिल्ह्यात वसलेले आहे. तर ऑप्शन क्रमांक तीन अमरावती हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौवेचाळीसवा, गायखुरी डोंगर कोणत्या ठिकाणी आहे? गायखुरी डोंगर कोणत्या ठिकाणी आहे? तर ऑप्शन क्रमांक एक गायखुरी डोंगर हे भंडारा जिल्ह्यात आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंचेचाळीसवा, डॅश डॅश हे भारताचे प्रमुख अन्न होय. डॅश डॅश हे भारताचे प्रमुख अन्न होय. तर ऑप्शन क्रमांक एक भात हे भारताचे प्रमुख अन्न होय हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सेहेचाळीसवा, महाराष्ट्राचा राज्यपक्षी कोणता? महाराष्ट्राचा राज्यपक्षी कोणता? तर ऑप्शन क्रमांक तीन हरावत हे महाराष्ट्राचा राज्यपक्षी आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सत्तेचाळीसवा, कोयना धरणातील जलाशय डॅश डॅश या नावाने ओळखला जातो. कोयना धरणातील जलाशय डॅश डॅश या नावाने ओळखला जातो. तर ऑप्शन क्रमांक चार शिवसागर या नावाने ओळखला जातो हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अठ्ठेचाळीसवा, मानवत सेलू पूर्णा आणि डॅश डॅश हे परभणी जिल्ह्यातील तालुके आहेत. मानवत सेलू पूर्णा आणि डॅश डॅश हे परभणी जिल्ह्यातील तालुके आहेत. तर ऑप्शन क्रमांक दोन सोनपेठ हे परभणी जिल्ह्यातील तालुके आहेत हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणपन्नासवा, माउंट एव्हरेस्ट हे जगातील सर्वोच्च शिखर डॅश डॅश पर्वतरांगेत आहे. माउंट एव्हरेस्ट हे जगातील सर्वोच्च शिखर डॅश डॅश या पर्वतरांगेत आहे. तर ऑप्शन क्रमांक चार नेपाळ हिमालय या पर्वतरांगेत आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पन्नासवा, आंतरराष्ट्रीय युवा दिवस जगभरात खालीलपैकी कोणत्या दिवशी साजरा केला जातो? आंतरराष्ट्रीय युवा दिवस जगभरात खालीलपैकी कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर ऑप्शन क्रमांक दोन दोन बारा ऑगस्ट हे आपले करेक्ट आन्सर होईल.
प्रश्न क्रमांक पहिला, भारताने जगाचा किती टक्के क्षेत्र क्षेत्रफळाने व्यापले आहे? भारताने जगाचा किती टक्के क्षेत्र क्षेत्रफळाने व्यापले आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन दोन पॉईंट बेचाळीस टक्के हा क्षेत्रफळाने क्षेत्र व्यापलेले आहे, हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दुसरा, डॅश डॅश राज्य पवन ऊर्जेत अग्रेसर आहे. डॅश डॅश राज्य पवन ऊर्जेत अग्रेसर आहे. तर ऑप्शन क्रमांक दोन तामिळनाडू हे राज्य पवन ऊर्जेत अग्रेसर आहे, हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तिसरा, महाराष्ट्र शासनाने खालीलपैकी कोणत्या वर्षी सामाजिक वनीकरण विभागाची स्थापना केली? महाराष्ट्र शासनाने खालीलपैकी कोणत्या वर्षी सामाजिक वनीकरण विभागाची स्थापना केली? तर ऑप्शन क्रमांक एक एकोणीसशे एक्क्याऐंशी या वर्षी महाराष्ट्र शासनाने सामाजिक वनीकरण विभागाची स्थापना केली, हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौथा, खालीलपैकी कोणते व्याघ्र अभयारण्य महाराष्ट्रातील नाही? खालीलपैकी कोणते व्याघ्र अभयारण्य महाराष्ट्रातील नाही? तर ऑप्शन क्रमांक दोन रणथंबोर हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पाचवा, खालीलपैकी कोणत्या ठिकाणी औषधी गुणधर्म असलेले गरम पाण्याचे झरे आहेत? खालीलपैकी कोणत्या ठिकाणी औषधी गुणधर्म असलेले गरम पाण्याचे झरे आहेत? तर ऑप्शन क्रमांक दोन अंकलोली या ठिकाणी औषधी गुणधर्म असलेले गरम पाण्याचे झरे आहेत, हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सहावा, भारताने आशियातील किती टक्के क्षेत्र व्यापले आहे? भारताने आशियातील किती टक्के क्षेत्र व्यापले आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन तेरा पॉईंट छप्पन टक्के हे भारताने आशियाचे क्षेत्र व्यापले आहे, हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सातवा, यशवंतगड किल्ला कोणत्या तालुक्यात आहे? यशवंतगड किल्ला कोणत्या तालुक्यात आहे? तर ऑप्शन क्रमांक चार रत्नागिरी हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक आठवा, डॅश डॅश हे गुजरात राज्यातील प्रमुख बंदर आहे. डॅश डॅश हे गुजरात राज्यातील प्रमुख बंदर आहे. तर ऑप्शन क्रमांक एक कांडला हे गुजरात राज्यातील प्रमुख बंदर आहे, हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक नववा, दार्जिलिंग हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या राज्यात आहे? दार्जिलिंग हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या राज्यात आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन पश्चिम बंगाल या ठिकाणी दार्जिलिंग हे थंड हवेचे ठिकाण आहे, हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दहावा, महाराष्ट्रातील एकूण तालुक्यांची संख्या डॅश डॅश आहे. महाराष्ट्रातील एकूण तालुक्यांची संख्या डॅश डॅश आहे. तर ऑप्शन क्रमांक चार तीनशे अठ्ठावन्न आहे, हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अकरावा, महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणत्या प्रदेशात मोठ्या प्रमाणात जंगले व प्राणी आहेत? महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणत्या प्रदेशात मोठ्या प्रमाणात जंगले व प्राणी आहेत? तर ऑप्शन क्रमांक एक विदर्भामध्ये मोठ्या प्रमाणात जंगले व प्राणी आहेत, हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बारावा, सिलिमेनाइटचे साठे कोणत्या जिल्ह्यात आढळतात? सिलिमेनाइटचे साठे कोणत्या जिल्ह्यात आढळतात? तर ऑप्शन क्रमांक एक गोंदिया जिल्ह्यामध्ये सिलिमेनाइटचे साठे आढळतात, हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेरावा, प्रवरा नदीवरील भंडारधरा येथे डॅश डॅश नावाचा धबधबा आहे. प्रवरा नदीवरील भंडारदरा येथे डॅश डॅश नावाचा धबधबा आहे. तर ऑप्शन क्रमांक चार रंधा नावाचा धबधबा आहे, हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौदावा, पंच्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी कोणाची निवड झाली आहे?
पंच्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी कोणाची निवड झाली आहे? तर ऑप्शन क्रमांक चार भारत सासने यांची पंच्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष म्हणून निवड झाली आहे. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंधरावा, कोकण रेल्वे मार्गावरील सर्वात लांब पूल कोणता आहे? कोकण रेल्वे मार्गावरील सर्वात लांब पूल कोणता आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन होनावर हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सोळावा, डॉक्टर पंजाबराव कृषी विद्यापीठ अकोला यांची स्थापना कधी झाली? डॉक्टर पंजाबराव कृषी विद्यापीठ अकोला यांची स्थापना कधी झालेली आहे? तर ऑप्शन क्रमांक चार एकोणीसशे एकोणसत्तर हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सतरावा, नाबार्डचे मुख्यालय कुठे आहे? नाबार्डचे मुख्यालय कुठे आहे? तर ऑप्शन क्रमांक एक मुंबई या ठिकाणी नाबार्डचे मुख्यालय आहे. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अठरावा, विदर्भात डॅश डॅश लोकनाट्य फार प्रसिद्ध होते. विदर्भात डॅश डॅश लोकनाट्य फार प्रसिद्ध होते. तर ऑप्शन क्रमांक दोन गंगासागर हे लोकनाट्य फार प्रसिद्ध होते. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणीसवा, महाराष्ट्राच्या पठारावर डॅश डॅश मृदा आढळते. महाराष्ट्राच्या पठारावर डॅश डॅश मृदा आढळते. तर ऑप्शन क्रमांक तीन काळी मृदा आढळते. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक वीसवा, भारताची दक्षिणोत्तर लांबी किती आहे? भारताची दक्षिणोत्तर लांबी किती आहे? तर ऑप्शन क्रमांक एक तीन हजार दोनशे चौदा किलोमीटर हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकवीसवा, भारताचा दक्षिण भाग तिन्ही बाजूने समुद्राने व्यापलेला आहे त्यास काय म्हणतात? भारताने दक्षिण भाग तिन्ही बाजूने समुद्राने व्यापलेला आहे त्यास काय म्हणतात? तर ऑप्शन क्रमांक दोन भारतीय द्वीपकल्प असे म्हणतात. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बावीसवा, महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात सर्वात कमी तालुके आहेत? महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात सर्वात कमी तालुके आहेत? तर ऑप्शन क्रमांक तीन धुळे जिल्ह्यामध्ये सर्वात कमी तालुके आहेत. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेवीसवा, डॅश डॅश भारताला सर्वात मोठा भूमीवरील खाऱ्या पाण्याचा तलाव आहे. डॅश डॅश भारतातला सर्वात मोठा भूमीवरील खाऱ्या पाण्याचा तलाव आहे. तर ऑप्शन क्रमांक तीन सांभर तलाव हा भारतातील सर्वात मोठा भूमीवरील खाऱ्या पाण्याचा तलाव आहे. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चोवीसवा, भारतातील एकूण बारा ज्योतिर्लिंगांपैकी महाराष्ट्रात किती ज्योतिर्लिंग आहेत? भारतातील एकूण बारा ज्योतिर्लिंगांपैकी महाराष्ट्रात किती ज्योतिर्लिंग आहेत? तर ऑप्शन क्रमांक तीन पाच हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंचवीसवा, पृथ्वीच्या अंतरंगा संबंधी खालीलपैकी कोणते विधान चुकीचे आहे? पृथ्वीच्या अंतरंगा संबंधी खालीलपैकी कोणते विधान चुकीचे आहे? तर ऑप्शन क्रमांक एक खोलीनुसार तापमान वाढत होते. ऑप्शन क्रमांक दोन खोलीनुसार दाब वाढत जातो. ऑप्शन क्रमांक तीन खोलीनुसार घनतेत वाढ होते. तर ऑप्शन क्रमांक चार यापैकी नाही. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सव्वीसवा, फुल्लर ही लेणी कोणत्या जिल्ह्यात आहे? फुल्लर लेणी कोणत्या जिल्ह्यात आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन नागपूर या जिल्ह्यामध्ये फुल्लर लेणे आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सत्तावीसवा, महाराष्ट्र स्थापनेचा सुवर्ण महोत्सव कधी स्थापन करण्यात आला? महाराष्ट्र स्थापनेचा सुवर्ण महोत्सव कधी स्थापन करण्यात आला? तर ऑप्शन क्रमांक तीन दोन हजार दहा मध्ये महाराष्ट्र स्थापनेचा सुवर्ण महोत्सव स्थापन करण्यात आला हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अठ्ठावीसवा, ओझोन वायूच्या थरामुळे कोणते घातक किरण पृथ्वीवर येऊ शकत नाहीत? ओझोन वायूच्या थरामुळे कोणते घातक किरण पृथ्वीवर येऊ शकत नाहीत? तर ऑप्शन क्रमांक दोन अल्ट्राव्हायोलेट किरण हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणतीसवा, प्लाझ्मा बँक कोविड केअर सुरू करणारे देशातील पहिले राज्य के प्र कोणते? प्लाझ्मा बँक कोविड केअर सुरू करणारे देशातील पहिले राज्य के प्र कोणते? तर ऑप्शन क्रमांक एक दिल्ली हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तीसवा, भारतातील कोणत्या राज्यात सरहुल हा उत्सव साजरा केला जातो? भारतातील कोणत्या राज्यात सरहुल हा उत्सव साजरा केला जातो? तर ऑप्शन क्रमांक तीन झारखंड हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकतीसवा, कोणत्या राज्याने कोविड विरोधात प्रयत्नांसाठी प्रोजेक्ट प्लॅटिना सुरू केला आहे? कोणत्या राज्याने कोविड विरोधात प्रयत्नांसाठी प्रोजेक्ट प्लॅटिना सुरू केला आहे? तर ऑप्शन क्रमांक एक महाराष्ट्र हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बत्तीसवा, हिंदू व मुसलमानांना सुंदर वधूचे दोन डोळे अशी उपमा कोणी दिली? हिंदू व मुसलमानांना सुंदर वधूचे दोन डोळे अशी उपमा कोणी दिली? तर ऑप्शन क्रमांक तीन सय्यद अहमद खान यांनी हिंदू व मुसलमानांना सुंदर वधूचे दोन डोळे अशी उपमा दिली हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेहतीसवा, सर सय्यद अहमद खान यांनी डॅश येथे शिक्षण संस्था स्थापन केली. सर सय्यद अहमद खान यांनी डॅश येथे शिक्षण संस्था स्थापन केली. तर ऑप्शन क्रमांक चार अलीगड या ठिकाणी शिक्षण संस्था स्थापन केली हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौतीसवा, खाकसार म्हणजे काय होय? खाकसार म्हणजे काय होय? तर ऑप्शन क्रमांक एक मुसलमानांची लढाऊ संघटना संघटना ही आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पस्तीसवा, महाराष्ट्रातील आदिवासांचा जिल्हा म्हणून कुठल्या जिल्ह्याला ओळखले जाते? महाराष्ट्रातील आदिवासांचा जिल्हा म्हणून कुठल्या जिल्ह्याला ओळखले जाते? तर ऑप्शन क्रमांक दोन नंदुरबार ही आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक छत्तीसवा, पृथ्वीचा केंद्रभाग कोणत्या नावाने ओळखला जातो? पृथ्वीचा केंद्रभाग कोणत्या नावाने ओळखला जातो? तर ऑप्शन क्रमांक तीन पृथ्वीचा केंद्रभाग हा नेफे नावाने ओळखला जातो हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सदोतीसवा, महत्त्वाकांक्षी अटल पेन्शन योजना खालीलपैकी कोणत्या दिवशी लागू करण्यात आली होती? महत्त्वाकांक्षी अटल पेन्शन योजना खालीलपैकी कोणत्या दिवशी लागू करण्यात आली होती? तर ऑप्शन क्रमांक चार एक जून दोन हजार पंधरा रोजी महत्त्वाकांक्षी अटल पेन्शन योजना सुरू करण्यात आली होती हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अडतीसवा, आरोग्य सेतू ॲपची सुरुवात खालीलपैकी कोणत्या दिवशी झाली होती?
आरोग्य सेतू ॲपची सुरुवात खालीलपैकी कोणत्या दिवशी झाली आहे? तर ऑप्शन क्रमांक एक दोन एप्रिल दोन हजार वीस या दिवशी आरोग्य सेतू ॲपची सुरुवात झाली होती. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणचाळीसवा, भारतामधील एकूण रामसर स्थळांची संख्या खालीलपैकी किती आहे? भारतातील एकूण रामसर स्थळाची संख्या खालीलपैकी किती आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन सत्तेचाळीस हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चाळीसवा, बानखोट ही खाडी महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात आहे? बानखोट ही खाडी महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन रत्नागिरी हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एक्केचाळीसवा, सूर्यमालेतील सूर्यास सर्वात जवळचा ग्रह कोणता आहे? सूर्यमालेतील सूर्यास सर्वात जवळचा ग्रह कोणता आहे? तर ऑप्शन क्रमांक बुध हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बेचाळीसवा, खालीलपैकी कोणता भाग ज्वालामुखीशी संबंधित नाही? खालीलपैकी कोणता भाग ज्वालामुखीशी संबंधित नाही? तर ऑप्शन क्रमांक दोन घड्या हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक त्रेचाळीसवा, चिरोली टेकड्या खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? चिरोली टेकड्या खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? तर ऑप्शन क्रमांक चार गडचिरोली जिल्ह्यामध्ये चिरोली टेकड्या आहेत हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौवेचाळीसवा, चंद्रगडाला कोणत्या जिल्ह्याचे महाबळेश्वर असे म्हणतात? हरिश्चंद्रगडाला कोणत्या जिल्ह्याचे महाबळेश्वर असे म्हणतात? तर ऑप्शन क्रमांक एक अहमदनगर हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंचेचाळीसवा, दक्षिण मध्य रेल्वेचे मुख्यालय कोठे आहे? दक्षिण मध्य रेल्वेचे मुख्यालय कोठे आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन सिकंदराबाद या ठिकाणी दक्षिण मध्य रेल्वेचे मुख्यालय आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सेहेचाळीसवा, पाणी साठवण्याच्या क्षमतेने महाराष्ट्रातील सर्वात मोठे धरण कोणते आहे? पाणी साठवण्याच्या क्षमतेने महाराष्ट्रातील सर्वात मोठे धरण कोणते आहे? तर ऑप्शन क्रमांक चार उजनी हे धरण पाणी साठवण्याच्या क्षमतेने महाराष्ट्रातील सर्वात मोठे धरण आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सत्तेचाळीसवा, चिकनगुनिया हा रोग कोणत्या डासामुळे होतो? चिकनगुनिया हा रोग कोणत्या डासामुळे होतो? तर ऑप्शन क्रमांक दोन इडिस इजिप्ती हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अठ्ठेचाळीसवा, देशातील पशुचिकित्सा ॲम्ब्युलन्स नेटवर्क स्थापन करणारे पहिले राज्य कोणते आहे? देशातील पशुचिकित्सा ॲम्ब्युलन्स नेटवर्क स्थापन करणारे पहिले राज्य कोणते आहे? तर ऑप्शन क्रमांक एक आंध्र प्रदेश हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणपन्नासवा, कोकणची उत्तर व दक्षिण सीमा अनुक्रमे डॅश डॅश यांची निश्चित केली आहे. कोकणाची उत्तर व दक्षिण सीमा अनुक्रमे डॅश डॅश यांची निश्चित केली आहे. तर ऑप्शन क्रमांक दोन दमनगंगा ते तेरेखोल नदीपर्यंत यांची निश्चित केलेली आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पन्नासवा, तिरोडा येथे औष्णिक ऊर्जा स्टेशन कोणत्या समूहाद्वारे चालविला जातो? तिरोडा येथे औष्णिक ऊर्जा स्टेशन कोणत्या समूहाद्वारे चालविला जातो? तर ऑप्शन क्रमांक एक अडाणी समूह द्वारे तिरोडा येथे औष्णिक ऊर्जा स्टेशन समूहाद्वारे चालविले जातो हे आपले करेक्ट आन्सर होईल.